या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. दोन वर्ष वयाच्या स्वतःच्या मुलाची आईने दहा हजारात विक्री केल्याची खळबळजनक घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. पहिल्या पतीपासून झालेल्या मुलाची दुसऱ्या संबंधात अडचण नको म्हणून उमरगा तालुक्यातील मुरुम येथील महिलेने शपथपत्रावर मजकूर लिहून मुलाच्या विक्रीचा करार केलाय. सोलापूर येथून या मुलास पोलिसांनी ताब्यात घेऊन आजीच्या ताब्यात दिला आहे. मुलाची विक्री करणारी महिला फरार आहे. पहिल्या पतीपासून झालेल्या मुलाची विक्री जन्मदात्या आईनेच केल्याची तक्रार आजीने पोलिसात केली. उमरगा तालुक्यातील मुरुम येथून सून आणि मुलगा हरवला असल्याची तक्रार आजीने पोलिसात केली होती. प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर आईने मुलाच्या केलेल्या विक्रीचे प्रकरण समोर आलं आहे. सोलापूर येथे एका व्यक्तीस दहा हजार रुपयात मुलाला विकल्याचा प्रकार समोर आलाय. मुरुम येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी आजीला सोबत घेऊन सोलापूर येथून मुलाला ताब्यात घेतलाय. चिमुकल्याला धाराशिव येथील जिल्हा बालकल्याण समितीकडे सुपूर्द करण्यात आला आहे. मुलाची खरेदी करणाऱ्या सोलापूर येथील कुटुंबाने धाराशिव येथील रुग्णालयात येऊन आम्ही मुलाला दत्तक घेतला आहे असे म्हणत गोंधळ घातल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी मुरुम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.